प्रश्न आहे, एक घड्याळ शेकडा पंधरा नफ्याने विकले, जर चाळीस रुपये जास्त घेऊन विकले असते तर शेकडा पंचवीस नफा झाला असता, तर घड्याळाची मूळ किंमत सांगा. तर बघा, पंचवीस आणि पंधरा याच्यामध्ये किती टक्क्यांचा फरक आहे? दहा टक्क्यांचा, आणि चाळीस रुपये जास्त नफा झाला. तर बघा, दहा टक्के म्हणजे जर चाळीस आहेत तर शंभर टक्के म्हणजे किती? आपण ती संख्या एक्स मानत असतो. आता बघा, हे करायचे गुणेला आणि हे जे दहा आहेत हे जातील इकडे भागेला. बघा, दहा एक दहा, दहा चौक चाळीस, आणि या चारचा आणि या शंभरचा जर गुणाकार केला चार गुणेला शंभर तर आपले उत्तर येते चारशे. चारशे हे आहे आपले उत्तर. म्हणजे मूळ किंमत किती आहे त्या घड्याळाची? चारशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा.